आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज. नमस्कार, आपलं नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मांजरम येथील गावकऱ्यांनी लोकप्रतिनिधी आणि आरोग्य अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे निर्णय घेत नवजात अर्भकाच्या व मातेच्या हस्तेच नवीन आरोग्य केंद्राच्या इमारतीचे उद्घाटन उरकून प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला दणका दिला आहे. संतप्त असलेल्या गावकऱ्यांनी स्वतःच या इमारतीचे उद्घाटन करत प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधीच्या नावाने या ठिकाणी आपल्या समस्या वारंवार मांडत असून सुद्धा त्याकडे लक्ष न दिल्यामुळे नवीन इमारतीचे उद्घाटन नवजात अर्भकाच्या हस्ते मांजरम येथील गावकऱ्यांनी केलेले असल्यामुळे रुग्णांमध्ये आनंदाचे वातावरण असून ह्या निर्णयाचे स्वागत सर्व स्तरातून केल्या जात आहे.
आता आपण स्वतः ह्या नवीन इमारतीचं उद्घाटन केलं, काय प्रतिक्रिया?
प्राथमिक आरोग्य केंद्र मांजरमची बिल्डिंग मागच्या 40 वर्षापूर्वीची जुनी आहे. ती अत्यंत जीर्ण झालेली आहे. प्रत्येक रूमामध्ये पाणी साचत आहे. मग ते ऑपरेशन थिएटर असेल, प्रसूतिगृह असेल, औषधी साठा असेल, यांच्या डॉक्युमेंटचं रूम असेल, ट्रीटमेंट करायची रूम असेल, स्वतः डॉक्टर बसण्याचा स्टॉप, कधी कुठले प्रत्येक ज्या रूममध्ये जाल त्या रूममध्ये पाणी आहे. मग आता प्रशासनानं नवीन बिल्डिंग बांधूनसुद्धा वर्षाच्या आसपास झालेलं आहे. पण गावकऱ्यांनी ते पाहिल्यानंतर असं कळून आलं की बिल्डिंगचं अद्याप उद्घाटनच झालेलं नाही. मग ही सगळी जर प्रक्रिया थांबली असेल तर ती कशामुळे थांबली आणि कोणाच्या हातापायी थांबली हे गावकऱ्यांना कळत नाही. 350-400 शस्त्रक्रिया इथे वर्षाकाठी होतात, एकही शस्त्रक्रिया कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झालेली नाही. मग गावकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर गावकऱ्यांनी आज इथे डॉक्टरांसोबत चर्चा केल्यानंतर सगळ्या गावकऱ्यांनी ठरवलं की आज आपला इथे बिल्डिंग दवाखाना जर चालू करून दिला तर रुग्णांची चांगली सेवा होईल. त्यामुळे सगळ्या मांजरमवासियांच्या वतीने, सर्व समाजातील कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही आज इथे डिलिव्हरी झालेल्या एका मातेच्या आणि त्या 2 दिवसाच्या बाळाच्या हाताने प्राथमिक आरोग्य केंद्र.
पाटील, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र मांजरम येथे ज्या 1 मे पासून जॉईन झालेला आहे. ते इथं जुन्या बिल्डिंगमध्ये थोडं पावसामुळे जरा पाणी वगैरे गळायचं, त्याच्यामुळे थोडी अडचण निर्माण झाली होती तिकडे. तर गावकऱ्यांनी सगळ्या मिळून इकडं नवीन बिल्डिंगचं बांधकाम पूर्ण झाल्यामुळे इकडं पेशंटच्या हाताने उद्घाटन करून नवीन बिल्डिंगमध्ये OPD चालू करण्यासाठी सुरुवात करून दिली. त्याच्या म्हणजे त्या बदल्यामध्ये सगळ्या गावकऱ्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि
ठीक आहे. आता ते बिल्डिंग केव्हा कोसळल हे तिथं आमचा जीव मुठीत धरून आम्ही हे होतो. हां, ओके, तेवढं सांगा. ओके, स्टार्ट. हां, तिथूनच.
जुनी बिल्डिंग धोक्याच्या परिस्थितीमध्ये आहे, ती कधी कोसळेल काही सांगू शकत नाहीत आपण. तर त्याच्यासाठी थोडा हा निर्णय पण बरोबरच आहे.
ठीक.
आपण सर्व गावकरी या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी बिल्डिंग आणि इथली इमारतची काय दुरावस्था झालेली आहे. वारंवार प्रशासनाला, सरकारला वेळोवेळी आमचे गावकरी, गावातील प्रतिष्ठित प्रतिनिधी यांनी वेळोवेळी कळवलेलं आहे प्रशासनाला, तरी त्यांचं दुर्लक्ष आहे या बिल्डिंगवर, या इमारतीवर. इथं अशी परिस्थिती झालेली आहे की पेशंट अक्षरशः त्यांना भीती वाटायला लागली या दवाखान्यामध्ये. आता आपण विचार करा तुम्ही, आरोग्य ही आपली अविभाज्य घटक आहे आपल्या याचा जीवनाचा. आपण आरोग्य आणि आरोग्य सेवा देणाऱ्या याला मंदिर समजतो, तरी या मंदिराची अशी दुरवस्था झालेली आहे केवळ प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधीच्या हलगर्जीपणामुळं या ठिकाणी अशी दयनीय अवस्था झालेली आहे. तर आम्हाला या सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं प्रशासनाला विनंती आहे, तात्काळ तुम्ही हे इमारतीचं नवीन इमारतीमध्ये वेळेवर जर नाही तुम्ही ट्रान्सफर केला तर आपल्याला गावकऱ्यांनाच ही भूमिका घ्यावी लागणार आहे आणि पेशंट लोकांना.